panhala तालुक्यातील पोंबरे इथल्या वानरमारी समाजाच्या घरकुलासाठी जमीन देण्याचा प्रस्ताव गेल्या वर्षभरापासून धूळ खात पडलाय. त्याच्या निषेधार्थ भारतीय दलित महासंघाच्या नेतृत्वाखाली बाजार भोगाव इथं जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. पण मंडल अधिकाऱ्यांनी हा प्रस्ताव तातडीनं पाठवण्याचं आश्वासन दिलं, त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आलं. दरम्यान दिवाळीपर्यंत याबाबत निर्णय झाला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रशासनाला दिवाळीचा फराळ खाऊ देणार नाही असा इशारा देण्यात आलाय. panhala तालुक्यातील पोंबरे इथल्या वानरमारी समाजाच्या मंजूर प्रस्तावाची प्रशासनानं अंमलबजावणी केलेली नाही. हा प्रस्ताव panhala तहसीलदार कार्यालयातून जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवण्यासाठी सुमारे एक वर्षाचा कालावधी लागला. त्याच्या निषेधार्थ भारतीय दलित महासंघाच्या वतीनं बाजार भोगाव इथं नदीपात्रात सामुदायिक जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. पण मंडल अधिकारी नलिनी मोहिते यांच्या विनंतीवरून हे आंदोलन स्थगित केल्याचं श्रीकांत कांबळे यांनी सांगितलं. पण दिवाळीपूर्वी अंमलबजावणी नाही केली तर जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिवाळीचा फराळ खाऊ देणार नाही असा इशारा दिलाय. 5 वर्षांपूर्वी 11 कुटुंबांना घरकुलासाठी 5 गुंठे जमीन देण्याचा प्रस्ताव मंजूर केलाय. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या आदेशाची अंमलबजावणी झालेली नाही. शासनाच्या धोरणाला प्रशासनानं हरताळ फासल्यामुळे उपेक्षित वानरमारी समाज जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण यांसारख्या मूलभूत हक्कांपासून वंचित राहिला आहे. या अन्यायाविरोधात कार्यकर्ते बाजारभोगाव चौकात जमा झाले. त्यानंतर जलसमाधी आंदोलनासाठी नदीकडे निघाले होते. 15 ऑक्टोबरपर्यंत निर्णय होईल असं मंडल अधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी दलित महासंघाचे कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे, अमोल कांबळे, दिलीप मोरे, बबलू चौगले, गणेश कांबळे, विनोद आढाव, धनाजी तुपारे, चंद्रकांत काळे, अरुण कांबळे, तुकाराम पवार, आकाश कांबळे, विठ्ठल कांबळे, प्रसाद सावंत, संदीप कांबळे, विकी भोसले, अविनाश कांबळे, दत्ता सोयगावकर, प्रज्ञावंत कांबळे यांच्यासह वानरमारी समाजातील नागरिक उपस्थित होते.